10,000 रुपयाचा किराणा झाला आणि 5,000 रुपये मंडप डेकोरेशनवाल्याला ॲडव्हान्स दिले. पण 5,000चं हे 5,000 कोणाला दिले गड्या? 5,000, हा, 5,000 काही लक्षात नाही येऊन राहिलं गड्या. एक एक रुपयाचा हिशोब मला लिहून ठेवा लागेल, म्हणजे कसं कुठे जाऊन कधी हिशोब विचारला मला तर मला त्याला सांगता आला पाहिजे ना.
बाई बाई, सांग बाप्पा सांग, आता काय करावं? माझं ब्लाऊज राहिलं आणायचं. बापरे, माझं लक्षातच नाही राहिलं. ब्लाऊजवाली म्हणे मी फोन करतो म्हणे, झालं म्हणजे तिने फोन नाही केला. आता मला अर्जंट ब्लाऊज आणायला लागते. 2 दिवसावर लग्न राहिलं आणि माझं ब्लाऊज नाही आला अजून, आणि तेच साडी मला लग्नात घालायची आहे. आता माझं जाणं पण होत नाही. आता काय करू? आता एक काम करते, यांनाच म्हणते चला म्हणून. पटकन गाडीवर जाते 5 मिनिटात आणि पटकन वापस येते. अहो अहो, मी काय म्हणते?
सांग काय म्हणतो? मी काय म्हणते, मी काय म्हणते, अहो अहो अहो, सांग काय म्हणतो?
आता अहोले अहो नाही म्हणू तर काय म्हणू? हे बा, मी काय म्हणते, मला जे साडी लग्नात घालायची आहे की नाही किशोर भाऊजीच्या, नेमकं त्या साडीवरचं ब्लाऊज माझं आणायचं लक्ष नाही राहिलं. तर प्लीज 5 मिनटं चला ना माझ्यासोबत ब्लाऊजवाल्याच्या शॉपमध्ये. पटकन ब्लाऊज घेऊन येऊ आणि पटकन गाडीवर जाऊन गाडीवर 5 मिनिटात घरी येऊ. आज प्रोग्राम आहे, आज संध्याकाळी जाणं होणार नाही माझं. नाहीतर मग छाया ते मी आम्ही संध्याकाळी जात असतो फिरत फिरत शांततेत. आता संध्याकाळी जाणं होणार काय, एवढे पाहुणे मंडळी आले घरी तर, म्हणून म्हटलं 5 मिनिटात जाऊन 5 मिनिटात घेऊन येऊ.
हॅट त्याची खटखटपणी तर वाटलंच होतं मला, वाटलंच होतं की घोर करशील काहीतरी वेळेवर, माया मागं टुंगलं लावशील. हे राहिलं माया, ते राहिलं माया. त्यासाठी एक महिन्यापासून सांगून राहिलं तुले की जाय, रोज जात जाय, खरेदी करून येत जाय, रोज जात जाय, खरेदी करून येत जाय. पण माया मागे टुणगं लावू नको. मला 17 56 कामं असतात, समजलं काय? त्यासारखा रिकामा नाही आहो मी. मला लय काम आहेत, ते मागे मागे हिंडेले काय टाईम नाही आहे मायापाशी. जाशील जाय, जाय तिकडे.
आता त्याच्यात कशाला डुंग लावू मी? चला ना हो, चला ना. आता कोणती बायको नवऱ्याला नाही म्हणेन तर शेजारच्या माणसाला म्हणेन काय? चला ना आता. प्रियंका व, अ प्रियंका, प्रियंका, अ प्रियंका. आई इकडे या, आई इकडे या, इकडे या, इकडे आहे मी. आतमध्ये या, रूममध्ये या, माझ्या बेडरूममध्ये आहे मी. अव प्रियंका, आ प्रियंका, अव अव, म्हटलं त्या बांगडावालीला अन्न बोलावून. आ बांगडावाली अजून नाही आली. माय बाई कधी येईन ते माय हो? हा, इच्छा बाहेर बांगडा भरणं झाले पाहिजेत, बाकी अजून तयारी करणं आहे, हळद देणं आहे, लय काम आहे लग्नाची. बांगडावालीला लाव बरं फोन, लावता का आता बोलायला लाव बरं. तिच्यावर नंबर आहे म्हणतो ना तिचा, फोन लाव तिले आणि तिला खर्च सांग जरा वेळेवर या ना म्हणा. मग काय माय बाई नाही जरा संध्याकाळी येईन, मग काय कसं काय करा बाबा. बरं, आलीच नाही का अजून ते? मी तिला काल म्हटलं बरं लवकर ये म्हणून. बरं ठीक आहे, मी लावते आई तिला फोन लावते मी. हो लाव बरं, लाव लवकर लवकर. आई आई, माझं ब्लाऊज राहिलं ना आणायचं साडीवरचं. लग्नात साडी घालायला लागते की नाही किशोरदादाच्या, त्या साडीवरचं ब्लाऊज राहिलं आणायचं. ब्लाऊजवालीकडे अडकलेलं आहे ते. एरी म्हटलं 5 मिनटं उभे उभ्या चला, 5 मिनटं ब्लाऊज घेऊन येऊ म्हटलं. नाही म्हणून गेले, नाही म्हणतात. सांगा बरं याला समजावून तुम्हीच आता.
काऊन रे? हा, जाईन तिच्या संग, जाईन तिच्या संग. वा रे वालेच करता रे तू. लग्नात किती काम असतात बाई जातीले लग्न घर म्हणजे. हा, जाईन उभे उभे, गाडी चालवता येईल तुला, सगळं घेते ना उभे उभे तिले. 5 मिनिटाचं काम आहे. काऊन एवढा भाव खाऊन राहिला रे तू अकलेल वानाच्या?
आई, आई, मला लय काम आहेत ना आई, मला लय काम आहेत ना, मला लय काम आहेत. मला इले काय रिकामीले इले इले समजायला नाही पाहिजे काय? लग्न आहे, ब्लाऊज बिब्लाऊज सगळं काय ते बरोबर आणून ठेवा. वेळेवर घोडे नाचून राहिली हे.
कायचे घोडे रे? हा, कायचे घोडे नाचून राहिली ते? जाय ना आता, तुझ्या लक्षात येऊन राहिली ते. तू गाडीवर नेणार, गाडीवर आण नाही जास्तीचे नको नको करू, ते भाव नको खाऊ. मी तिले जाय आणि तू फोन करू तिले काय. हा, फोन कर तिले, लवकर बोलावून घे तिले. आणि तू जाय ते सांग, खबरदार नाही गेला तर लक्षात ठेव हा.
चल, कर तयारी, कर लवकर तयारी. तुला सोडशील मले बा, सोडशील का तू पिच्छा माया? माया मागेच लागशील तू तर. आईला दिलं सांगू ना, आई नाही तर आई माया मागं लागीन आता. जाय, कर तयारी.
आता कसं नेता बरोबर आईला सांगितलं तर.
शायन्या हुवानाची आईली मला घालते काची येतच नव्हतं मी इले. आई माया माग लागीन ना म्हणून नाही लागतं ते इले.
बाई, बाई ग, अगं बाई, अगं बाई, बँगल्सवाली नाही आली अजून बँगल्सवाली? काय मामी, कशाचं काय ना कशाचं काय? या घरात कुठं मेड तरी आहे काय? हा, दोन दोन सुना आहेत म्हणायले, पण एक तर गेली नवऱ्याच्या सोबत फिरायला गाडीवर बसून आणि दुसरी अशी त्या किचनमध्ये जाऊन पडलेली. हा, काय कशाचं काय मेळा इथे? लग्न घर आहे पण काय शिस्त नियम काहीच नाही आहे मामी, काहीच नाही आहे. कशाचं काय? कोण करेल कामं? कोण बोलावेल? मग तू आहे की मंदा, तू आहे ना, बिग सिस्टर आहे ना नवरदेवाची बिग सिस्टर आहे ना तू, मग तू कर ना कामं. ओ मामी, तुम्ही तरी कामं करता का तुमच्या माहेरी गेल्यावर? हा, तुम्ही तरी कामं करता का तुमच्या माहेरी गेल्यावर? आम्हाला सांगून राहिल्या मोठे. अगं बाई श्वेता, तुला अँग्री आला का? अँग्री आला का तुला? अगं बाई, really sorry Shweta, really sorry, तुला अँग्री आला. व्हॉट? काय अँग्री? काय अँग्री आला? काय अँग्री आला का? तू काय बोलू राहिला? काय अँग्री? <laughs> अगं श्वेता, अँग्री नाही, अँग्री म्हणत आहे मामी. अँग्री, अँग्री म्हणजे राग. रागाला इंग्लिशमध्ये अँग्री म्हणतात. तुला राग आला का? अच्छा, राग म्हणते का? शी बावळट. नाही हो मामी, राग वगैरे नाही आला मला. पण बरोबर आहे ना मामी, कशाला आम्ही कामं करू इथे? आम्ही मुली आहे घरच्या म्हटलं. सुना सुना कुठे गेल्या यांच्या? हा, सुनांना सांगा ना तुम्ही कामं करायचं. हां, you are right, you are very absolutely right dear. Daughter आहे तुम्ही, या होमच्या डॉटर आहे आणि डॉटर इन लॉ नाही करायला पाहिजे वर्क, डॉटर इन लॉने वर्क करायला पाहिजे. जाऊ दे, मूर्ख आहेत त्या. आणि तुझी डॉटर खूपच सुंदर आहे. पण काय, दोघींची पण डॉटर व्हेरी क्यूट. हां, what is your name बेटा? What is your name?
I am Tanvi. Tanvi. Oh, nice name, nice name dear. आणि तुझं बेटा, तुझं, what is your name? My name is Gargi. Very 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 nice name, very nice name बेटा. मंदा आणि श्वेता, तुम्ही नेम खूप छान ठेवले तुमच्या डॉटरची काय. Very nice name, very nice. हा मावशी, मावशी आली हो मावशी, आम्ही आलो आम्ही. अगं बाई, कोण आहे? Who are you? Who are you? हा, काय म्हटलं मावशी तुम्ही? जोरानं बोला ना, मला समजलं नाही. काय म्हटलं? आम्हाला ते विद्या मावशीनं बोलावलं होतं की नाही लग्नाचे कामं करायला, त्या हाव आम्ही. त्या म्हणत की तुला सोबतीन आणजो, तर मी आम्हाला सोबतीन बी आणली. कुठे गेल्या त्या विद्या मावशी? अच्छा, तुम्ही आहे काय? का गं, हा वेळ आहे का गं कामाला यायचा? किती लेट आला गं तुम्ही? हा, माफ करा ताई, आता उद्या नाही का लवकर येईन आम्ही. ते लग्न घेतलं होतं की नाही एक, त्या लग्नाचा आज शेवटचा दिवस होता. हा, आज त्या लग्नातले सगळे कामं संपले. आता उद्यापासून तुमच्याच घरी सुरू. हा, आजपासूनच. उद्या की लवकर येऊ आम्ही. आजच्या दिवस माफ करून टाका ताई. काम म्हटलं की जीवावर येते त्यांच्या. नुसतं कामचोर धंदे करतात आणि पैशाला मात्र तयार राहतात. जा आता, एक जण झाडून काढा आणि एक जण भांडे घासा. जरा पटापट करा, आता बांगडावाली येणार आहे म्हटलं. आणि ये आधी बरे स्वच्छ कर हे हॉल, स्वच्छ झाडून घे हं, इथे बांगडावाली बसणार आहे. हो ताई, हो हो. ऐश्वर्या, तू पटकन की नाही हॉल झाडून घे. हा, पटकन हॉल झाडून घे तू आणि भांडे घासून घेतो. हो करिश्मा, तू भांडे घासून घे, मी हॉल झाडून घेतो. <laughs> Wow, nice name, nice name. <laughs> Aishwarya आणि करिश्मा. अगं बाई, ताईंनो, हाय ताईंनो, हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहेत तुम्ही? हॅपी हॅपी असणार ना? मी पण हॅपी हॅपी आहे. आणि प्लीज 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 ताईंनो, प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा प्लीज, आणि लाईक करा व्हिडिओला, आणि कमेंट्स करून सांगा मग तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का नाही आवडत. आता मॅरेज आहे ना, अगं बाई, आता मॅरेज आहे ना माझ्या भाच्याचं, तर मॅरेजमधली तुम्हाला मज्जा मस्ती पाहायची असेल ना, अगं बाई, अगं बाई, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ताईंनो, माझं दुसरं चॅनल पण आहे बरं का, वा वा कॉमेडी कार्टून, त्याच्यावर पण छान छान व्हिडिओ येत आहेत. त्याच्यावरचे व्हिडिओ पण जाऊन नक्की पहा. अगं बाई, त्याच्यावरचे व्हिडिओ पाहिले की नाही वा वा कॉमेडी कार्टूनचे? नक्की पहा आणि त्याला पण लाईक, कमेंट, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा ताईंनो. आणि हे पण चॅनल सबस्क्राईब करा, ते पण करा आणि लाईक जरूर करा. अगं बाई, bye, love you so much. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ पुढे आहे अजून. आज माझ्या भाच्याचा बँगल्स भरायचा कार्यक्रम आहे ना, प्रोग्राम, बँगल्स भरायचा प्रोग्राम आहे आज, तर नक्की पहा, खूप मजा मस्ती आहे. अगं बाई. या आता पटापट पटापट या आता. ज्याले बांगड्या भरायच्या आहे त्यांना या पटापट. आणि या पोरीच्या बांगड्या लाईना लाईना पोरीले भरायला लागतात का बांगड्या मावशी? हो बाई, या माझ्या नातिनी आहेत ना, माझ्या नातिनी आहे ना माझ्या दोन. हा, पोरीच्या पोरी आहेत ना माया, याईले भर बांगड्या. मामाच्या लग्नातल्या करवल्या आहेत त्या, मस्त हिरव्या गच्च बांगड्या भर माया नातीनले. आणि लगे इनीले भर माया, आ दोन्ही इनीले भर, आणि नवरदेवाच्या बहिणीले भर, माया पोरीले, सगळ्याले बांगड्या भर.
हा, बरं बरं बरं, सगळ्याला एक एक डझन भरू का की पाच पाचच भरू? भर ना माय, एक एक डझन भर. आखरी लग्न आहे माया घरी, झम लग्न झालं पाहिजे. माया लायना पोराचं लग्न आहे, भर एक एक डझन माय इन बाईले बांगड्या, माय भावजाईले भर. का व स्नेहलता, तुला आवडतात ना हिरव्या बांगड्या? काय मॅचिंग घालशील माय लग्नाच्या दिवशी? हा बाय, मॅचिंग घाल घाल का कोणतेही घाल, पण हिरव्या बांगड्या जितका मान आहे तितका कायलेच नाही बरं. लग्नाच्या बांगड्या होय त्या, एक दिवस तरी हातात ठेव. हा, हो दी, हो हो, मग काय तर आवडते मला हिरव्या गच्च बांगड्या आवडतात मला. ग्रीन कलर तर खूप आवडते मला. ग्रीन कलरची बँगल्स आवडते मला काचाची. मी नाही का मॅचिंग घालेल माझ्या साडीवर, माझा बँगल सेट आहे तो. पण अगं बाई, आता नाही का मी ग्रीन कलरच्याच घेते. आमच्याकडून बी भरजो बाई वर माईले. विद्याबाई, आमच्याकडून बी आहेत बरं, एक एक डझन भर माय वर माईले. माझ्याकडून भर एक डझन. हो, माझ्याकडून बी भर एक डझन. खायले व गीता, रेखा, राहू द्या ना, अवचाले बदला खायले. नाही व विद्याबाई, कशी गोष्ट करून राहिली व तू? वरमाय वैकू आली पाहिजे, कशी उठून दिसली पाहिजे वरमाय चार चौघीत. हेच आहे बापा नवरदेवाची माय, हिरव्या गच बांगड्यानं वरमाय कशी उठून दिसते. मायाकडून बी भरा बाई, इन बाईले मायाकडून बी एक डझन भरा. मायाकडून बी भरजा बाई, इन बाईले मायाकडून बी भरजा एक डझन. हो, राहू द्या ना बाई, लय मोठ्या बांगड्या होऊन राहिल्या माझ्या हातात, माझ्या हातात जागा बी नाही राहिली आता. भरून घ्या ना बाई, हाच टाईम असते बांगड्या भरायचा, म्हणजे भरून घ्या, चांगलं वाटते बांगड्यानं हात कसा भरून दिसते. हो दी, मी तुमच्यासाठी नाही का, तुमच्यासाठी साडी पण मी ग्रीन कलरचीच आणली बरं का. तुम्ही माझी मॅरेजमध्ये वेअर करसाल ती साडी ग्रीन कलरचीच आहे ती. अगं बाई, किती क्यूट दिसेल ना माझी ती ग्रीन कलरची साडी, ग्रीन कलरच्या बँगल्स. सुना व विद्याबाई, सुना कुठे गेल्या? प्रिया, प्रियंका, छाया आहेत ना, चाय पाणी बनवून राहिले काय. सगळ्या बाया येतात म्हटलं, चाय पाणी घेतल्याशिवाय कोणाला जाऊ नको देऊ, तर दोघी जणी चाय पाणी करून राहिल्या. काय व माय, लगन घर आहे, घाईत घाईत काय एवढी गडबड केली? नसतं केलं चालते चहा पाणी, पाणी पाजलं बरं झालं. चहा कशाला मांडायला लावला हो, विनाकारण त्रास लेकराईले. नाही व, त्यात कायचा त्रास, लगन आहे म्हणून कोणी येते, तसं थोडी येते. आणि मंदा, श्वेता काय बसल्या माय, माया पोरी भावलाईवानी रखमाईवानी बसल्या. काही करू तर लागत असते भावजाईल, ननद भावजाईल, पण बसून राहिले. बांगड्या भरा म्हटलं, भावाचं लग्न आहे तर हिरव्या गच बांगड्या भरा हातात. या छोटे हात करून राहता. कधी पाहिलं तर डोक्याला टिकली नसते या मंदीच्या, ना हातात बांगड्या असतात, सवाशीनसारखं ते दिसतच नाही बाई व. पॅन्ट शर्ट घालते न झालं. आता तरी चांगली दिस माय, नवरदेवाची मोठी धाटी बहीण आहे, चांगली टिकली लाव, बांगड्या भर. राईट, राईट, राईट दी. अगं बाई, खरंच आहे, बरोबर बोलता दी तुम्ही. हे पाय, तेल टाकी मामी, तिला चान्स पाहिजे, भली तेल टाकत राहते आपल्या याच्यात दीदी, पाहिलं की नाही? आणि मम्मी, ग्रीन कलरच्या बांगड्या आम्हाला नको, समजलं काय? मानाच्या फक्त पाच पाच दे, बाकी आम्ही आमचं पाहून घेऊ, मॅचिंग घालत घालतो आम्ही. ते कुठं एकदम जुन्या पद्धतीच्या बांगड्या ग्रीन कलरच्या, मला नाही आवडत ग्रीन कलर. अव श्वेता, आवडा ना आवडाचा काही प्रश्नच नाही आहे व. सवाशिनीचं लेणं आहे हिरव्या बांगड्या म्हणजे, समजलं काय? भराच लागतात त्या, मानाच्या भराच लागतात. उतरा खाली जरा, भरा बांगड्या.